You're watching Ahmednagar City Channel.
Ahilyanagar शहरात चायना मांजामुळे अनेक नागरिक गंभीर जखमी. नागरिकांनी चायना मांजापासून स्वतःचे रक्षण करावे, आमदार संग्राम जगताप. मकर संक्रांत सणाच्या उत्साहामध्ये पतंग उडविण्यासाठी मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाचा वापर झाला असून त्याचे दुष्परिणाम शहरातील अनेक नागरिकांना भोगावे लागत आहे. नायलॉन मांजामुळे शहरातील अनेक नागरिक जखमी झाले असून या मांजामुळे गळा कापणे, हात, पाय, डोके कापून गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्या आहेत. सरकारने बंदी घातली असताना देखील नगर शहरात अनेक ठिकाणी मांजाची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. नागरिकांसहित पक्षी, प्राणी यांच्या जीवितास देखील धोका निर्माण झालाय. चायना मांजामुळे उड्डाणपुलावर एका युवकाच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मकर संक्रांत निमित्त शहरात मोठ्या प्रमाणात पतंग उडवणे सुरूच आहे. मात्र यात चायना मांजाचा वापर होत असल्याने नागरिकांनी सावधानता बाळगत दुचाकी किंवा पायी प्रवास करताना, उड्डाणपुलावरून जाताना तसेच प्रवास करताना वेग कमी ठेवून हेल्मेटचा वापर आवश्यक करावा. पालकांनी प्रवास करत असताना चारचाकी गाडीच्या सनरूफचा लहान मुलांचा वापर टाळावा. काही दिवस प्रवास करताना गळ्याभोवती मफलर व जाड कापड गळ्याभोवती गुंडाळावे. तसेच तरुणांनी देखील पतंग उडवताना चायना मांजाचा वापर टाळावा, असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.